नमस्कार भावांनो, आज चालू असलेला श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे वठार, तालुका कराड येथे P3 लाईव्हवर चालू आहे. काल थोडंसं पाऊस झाल्यामुळं सेमीफायनल आणि फायनल आज होत्या. तर भावांनो, आपला बकासूरचा सेमी क्रमांक होता सेमी 5मध्ये तास 5वर आणि बकासूरचा पैरा देखील टॉपच, विदर्भ एक्सप्रेस शंकरपटातील टॉपचा नंदी म्हणजे महाराज शेठ. महाराज शेठ आणि बकासूर ही चांगलीच जोडी जुळून आली आहे. मागे दोन वेळा हा महाराज फॉल झाला होता, पण काल बकासूर सोबत पळून चांगल्या रीतीने सरळ गाडी आली आणि सुट्टा गटपास होऊन आज सेमीसाठी पात्र झाला होता. खरं तर कालच सेमी होणार होता, पण पावसामुळे आजच्या दिवशी ही सेमी फायनल आणि फायनल ठेवण्यात आली. तर सध्या P3वर लाईव्ह मैदान चालू आहे. तर बकासूर आणि महाराजचा सेमी क्रमांक होता सेमी 5मध्ये तास 5वर चांगल्या रीतीने सुट्टा निकाल घेतलेला आहे, कारण की महाराज देखील एक टॉपचाच नंदी आहे. तुम्ही मागे देखील स्पीड बघितलं असणार, चांगला स्पीड आहे या नंदीला. ह्या येणाऱ्या काळात हा महाराज नक्कीच धुमाकूळ माजवेल या तीन फेरीच्या मैदानात. आज आपल्या देवासोबत पळतोय म्हणजे बकासूरसोबत. बकासूर आणि महाराजची गाडी सेमी क्रमांक 5मध्ये चांगल्या रीतीने आपल्याला पळताना दिसली आणि सुट्टा सेमी पास केलेला आहे. गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे आणि महाराजसाठी हा तीन फेरीतील पहिला गुलाल. आता खरी तर धुमाकूळ माजवायला सुरुवात केली महाराजनी, तर ती सुरुवात कोणासोबत झाली? आपल्या देवासोबत म्हणजे बकासूरसोबत. बकासूर आणि महाराज ही जोडी म्हटल्यावर नक्कीच बकासूर उजेडात आणत असतो, प्रत्येक नंदीला गुलाल देत असतो. आज महाराजला बकासूरने गुलाल दिलेला आहे, खूप भारी वाटतोय. फायनलसाठी महाराज आणि बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.